Time with Rupa सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज पिठलं बनवतोय. कढईमध्ये मी 3 पळी तेल घातलेलं आहे. भाजीपेक्षा थोडंसं जास्त तेल घालायचं आहे पिठलं बनवताना, तर जास्त टेस्टी होतं ते. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी टाकतीये. मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं. आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलाय बारीक, तो टाकतीये. कांदा फ्राय करायचा आपल्याला. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये 2 मिरच्या घातल्या आहेत, 7 ते 8 पाकळ्या मी लसणाच्या घातल्या आहेत आणि जिरं घातलेलं आहे. आणि हे सगळं मी ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर कांदा पहिला असा ब्राऊन चांगला झाला पाहिजे. आता लाईट गुलाबी कलर असा आलेला आहे, चांगला फ्राय झालाय कांदा. त्याच्यामध्ये मी हे चवीनुसार घालते, मी 1 चमचा घालतीये. चांगलं फ्राय करायचंय. यामध्येच मी मीठ ऍड करतेय. गॅस बारीक केलाय मी. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, लाल तिखटात पण पिठलं बनतं, ते पण मी रेसिपी दाखवणार आहे. आता आपलं हे हिरव्या मिरचीचं आपण करतोय. आता गॅस बारीक केलाय मी आणि फ्राय होऊन देतेय. एक बाउल असं मी besan टाकतेय.
एक बाउल बेसनामध्ये पाणी टाकायचंय आणि हे हलवून घ्यायचंय, कारण की ना डायरेक्ट पण आपण करू शकतो, पण ह्याच्यामुळे गुठळ्या राहत नाहीत बेसनाच्या. चांगली पेस्ट बनवायची याची आणि मग ती आपल्याला त्या ह्याच्यात ओतायची कांद्यामध्ये. आपण जे बेसन आहे ते आता ह्याच्यामध्ये ओततोय. कांदा फ्राय झालेला आहे. आणि हलवून घ्यायचंय सतत आपल्याला, कारण बेसन मग घट्ट होतं ना, तर मग सतत हलवायचंय. अजून पाणी घेतेय मी. बेसन चांगलं शिजलं पाहिजे, चांगली उकळी आली पाहिजे याला. कोथिंबीर टाकते वरतून. आणि हे सतत हलवायचंय. हलवून झाल्यावर आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण की बेसन जे आहे ते अंगावर उडायची शक्यता असते, तर झाकण ठेवून ठेवून हलवायचे आपल्याला. आता मी झाकण काढून एकदा हलवून घेतलेलं आहे आणि एवढा थिकनेस आला पाहिजे, जास्त पण घट्ट ते चांगलं नाही लागत. आणि आता ह्याच्यावर मी तुपाची 1 चमचा तूप टाकते, खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. आणि जर म्हणजे भाजी वगैरे अवेलेबल नसेल घरात तर हा खूप सोपा आणि चांगला ऑप्शन आहे. पिठल्याबरोबर, भाकरीबरोबर नक्की पिठलं तुम्ही ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you.